नर्मदे हर. सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकली, मैयाच्या किनाऱ्यावर जाऊन आंघोळ वगैरे आटपली आणि येऊन पोहोचलो ते ममलेश्वर मंदिरात. सकाळ सकाळ ममलेश्वर मंदिरात जलाभिषेक करण्यासाठी येऊन पोहोचलो. साधारण सकाळचे साडेपाच सहाचा टाइम असावा, त्यामुळे मंदिरात एवढी गर्दी नव्हती. ममलेश्वर मंदिराचे दर्शन घेतले, त्यानंतर ओंकारेश्वर मंदिरात जाऊन जलाभिषेक केला. त्यानंतर श्री गजानन महाराज यांच्या आश्रमामध्ये येऊन बालभोग वगैरे केला. बालभोग वगैरे करून पुन्हा एकदा ओंकारेश्वर मंदिराच्या या ब्रिजकडे पावले वळाली. या ब्रिजवरून आपण ओंकारेश्वर मंदिराकडे गेलो आणि मानदाताची परिक्रमेला सुरुवात केली, म्हणजेच ओमची परिक्रमेला आपण सुरुवात केली. आज आपली मैयाची जी परिक्रमा होती ती यशस्वीरित्या पूर्ण मैयाने करून घेतली. आता आपण ओमच्या परिक्रमेसाठी निघालेलो आहोत. सगळ्या सुरुवातीला ओंकारेश्वर मंदिराचे दर्शन वगैरे घेतले आणि तिथून पुढे आपल्या ओमच्या परिक्रमेला सुरुवात झाली. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छाने आणि मैयाच्या आशीर्वादाने हे शक्य झाले. जसे की आपण सांगितले होते, ज्या लोकांनी आपले व्हिडिओ पाहितले असतील आणि कमेंट्समध्ये नर्मदे हर लिहिले असेल अशा सबस्क्रायबर्सना आपण मैयाचा प्रसाद पाठवणार होतो. तर त्यांनी आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपला संपूर्ण पत्ता पिनकोडसहित आणि मोबाईल नंबर कमेंट्स बॉक्समध्ये करावा, जेणेकरून आपल्याला प्रसाद पाठवण्यात येईल. प्रसाद सगळ्यालाच मिळेल असं नाही. ज्या लोकांनी पूर्ण व्हिडिओ पाहितले असतील आणि कमेंट बॉक्समध्ये नर्मदे हर लिहिले असेल अशा मोजक्याच आपण दहा लोकांना हा प्रसाद पाठवणार आहोत. जर कोणाला नाही मिळाला तर कोणीही राग मनामध्ये धरू नये.
अशा प्रकारे आज आपण ही मैयाची परिक्रमा तसेच मानधाताची परिक्रमा करत आहोत. वाटेमध्ये दिसलेले हे सर्वात सुंदर श्रीकृष्णाचे पाळणा आणि हे सुंदर असे ऐतिहासिक पौराणिक मंदिर. त्यानंतर आपल्यासोबत असलेले काही सहकारी परिक्रमावासी यांना आपली परि परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर निरोप देण्यासाठी येथे सगळे जमलो. सोबत असलेले काही बाबाजी, काही मैया ह्या यांचा आज आपण निरोप घेणार आहोत. त्यांना सोडताना जरा मन हळवे झाले होते, डोळे पाणावलेही होते. सगळ्यांचीच अवस्था तशी झाली होती. त्यांना निरोप दिला आणि सायंकाळी साधारण पाच साडेपाचच्या सुमारास मैयाच्या तटावर येऊन तिच्याशी संवाद साधण्यासाठी येऊन पोहोचलो. तिला विनंती करू लागलो की मैया, दरवर्षी अशीच सेवा तुझी घडत राहो आणि तू माझ्यावर असाच आशीर्वाद देत राहो, अशी तिच्याशी प्रार्थना केली. अजून बरंच काही मैयाशी संवाद साधला. बराच वेळ तेथे व्यतीत केला. पाय घराकडे निघवत नव्हते. अजून एक दिवस मुक्कामासाठी थांबावा असे वाटत होते. तोच विचार करून संध्याकाळपर्यंत येथे वेळ घालवला. चांगल्यापैकी वेळ घालवला. दुसऱ्या दिवशीही सकाळी उठून परत एकदा ओमची परिक्रमा केली आणि घराकडे प्रस्थान केले. अशा प्रकारे आपली नर्मदा परिक्रमा पूर्ण झाली. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नर्मदे हर.